आरेवाडी व केरीवाडी येथे सहा दरोडेखोरांनी सशस्त्र चार घरांवर दरोडा टाकला असून दरोडेखोरांनी लाखो रुपयांचे सोने व रोख रक्कम असा लंपास केला आहे कवटे तालुक्यात आरेवाडी व केरेवाडी गावच्या हद्दीत दरोडेखोर चोरी करीत आहेत अशी माहिती प्राप्त झाल्यानंतर तात्काळ कवटे पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली असता घटनास्थळावरून चोरटे रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल ना� हायवेवरून जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर तातडीने गस्त घालणाऱ्या पोलीस पथकाने हायवे वर चोट्यांचा पाठलाग सुरू केला यादर कवठेमांकड पोलीस ठाण्याची एकशे बारा क्रमांकाची गाडी व अन्य दुसरी गाडी चोट्यांचा पाठलाग करीत असताना चोटे काही अंतरावर कुची व लांडगेवाडी या गावच्या हद्दीमध्ये पोलिसांनी पाठलाग केला असता चोरट्यांनी रस्त्यालगत गाड्या टाकून शेतामध्ये पलायन करीत असताना पोलीस पाठलाग करीत होते यादरम्यान चोरट्यांनी पोलिसांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू केली

रात्रीच्या वेळी थरारक पाठलाग करून एका चोरट्याला फिल्मी स्टाईलने पोलिसांनी ताब्यात घेतलं आरेवाडी या गावच्या हद्दीत प्रथम चोरट्याने रामदास भगवान खताळ व अण्णाभाऊ शिंदे दिगंबर रावसाहेब करे यांचे घर पहिल्यांदा दरोडेखोरांनी लुटले यावेळी या वस्तीवरील सोने व रोख रक्कम दरोडेखोरांनी लुटले यावेळी दरोडेखोरांनी रामदास खताळ व अण्णा शिंदे यांना चाकूचा धाक दाखवून कुराडीने मारून जखमी केलं यावेळी सोनी व रोख रक्कम दौरोडेखोरांनी उठून पुढे दत्तू शिवाजी कोळेकर यांच्या घराला दौरोडेखोरांनी घेरलं यावेळी घरातील हीराबाई दत्तू कोळेकर यांना दौरडेखोरांनी बेदम मारहाण केली त्यासोबत घरात असणाऱ्या सात वर्षाच्या लहान बालकाला युवान नरोटे याला आतल्या खोरीतून बाहेरच्या खोलीत उचलून फेकून दिलं त्यामुळे लहान मुलगा देखील दौरोडेखोरांच्या हल्ल्यात जखमी झाला त्यानंतर दरोडेखोरांनी आरेवाडी ते केरेवाडी रस्त्यालगत बाबर यांचे घर आहे यावी रात्री साडे बारा वाजण्याच्या सुमारास प्रथम वयोवृद्ध महिला बाल्याका शंकर बाबर घराबाहेर कोणीतरी असल्याचे जाणवताच त्या घराबाहेर गेले असता चार ते पाच दरोडेखोर घराबाहेर आल्याचे त्यांना दिसले त्यावेळी त्यांनी का आला आहे रे असे विचारले असता आम्हाला जेवायला बाडा असे दरोडेखोर म्हणाले त्या वयोवृद्ध बाबर आजी यांनी यावेळी कोण जेवायला येतं का आता कोण तुम्हाला जेवायला देणार असं म्हणत दरोडेखोर घरात घुसले व घरामध्ये जाग्यास असणाऱ्या अनिता यांच्या सोन्याचे हिसकावून घेतलं ते करीत असताना दरोडेखोरांनी अनिता बाबर यांना हातावर काठीने जोरदार मारहाण केली त्याचबरोबर घरात यावेळी जागे झालेले विजय शंकर बाबर यांना देखील चोरट्यांनी मारहाण केली घरामध्ये मा दंगा चालू होताच दरोडेखोरांनी बाबर यांच्या घरातून पलायन केलं